नमस्कार मित्रांनो, काय चाललंय? पावसाळा काय म्हणतोय? पाऊस बरा आहे का? कसा आहे? काय झालंय, आपलं चॅनल भरपूर दिवस झालं बंद आहे का तर थोडं फायनान्शियल समजा कमी जास्त आहे. तर आमचे मित्र आम्हाला गाठ पडले, जुने मित्र आमचे. म्हणले, आमिर भैया, काय चाललंय, काय नाही? काय नाही म्हटलं, जरा निवांत आहे म्हटलं. निवांत बसून कसं चालेल, असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की मी बी जरा काहीतरी चढ उतार माझं बी जीवनात चाललेलं आहे. मग त्यांचे जरा चार गोष्टी ऐकल्या चढ उताराच्या. मग ते म्हणलेत की भैया, आपण काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे काहीतरी करायला पाहिजे म्हणजे काय, की बाबा जे आपल्याकडे आहे, देवाने दिलेली देणगी, ती आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवली पाहिजे. तर आमचे विजय सर, विजय सुतार सर कापूसखेडचे उत्तम लेखक आहेत. उत्कृष्ट असे त्याने फिल्म बी लिहिलेले आहेत. परत तुम्हाला सांगतो, शॉर्ट फिल्म लिहिलेले आहेत. फार चांगले लेखक आहेत ते. पण काय म्हणते ना की देवानं कुठलं काही जरी माणसाला एक वस्तू कमी दिली तरी एक वस्तू जास्त दिलेली असते. अशीच एक देवानं त्यांना हातामध्ये म्हणजे पेनात लिहायची एक ताकद दिलेली आहे. की ते आमचे व्यक्ती आहेत विजय सुतार सर, ते आता माझ्यासमोर आहेत, ते त्यांच्याशी बोला.
नमस्कार, माझं नाव विजय सुतार, लेखक, film director, writer and lyrics. मी लावण्या, गाणी, कथा, कविता, शेरोशायरी, शायर म्हणून प्रसिद्ध आहे. बऱ्याच मुलामुलींना मी नवीन नवीन संधी देतो. शॉर्ट फिल्ममध्ये, वेब सिरीजमध्ये, गाण्यामध्ये. ॲक्टिंग क्लासेस चालू करणार आहे थोड्याच दिवसामध्ये. तर तुम्ही सगळ्यांनी आमच्यावर खूप प्रेम करावं आणि असंच मराठी माणसावर प्रेम करत राहावं. मराठी माणसाला महाराष्ट्रात राहून त्याला मोठ्या शिखरावर पोचवावं. आणि आपले प्रेक्षक वर्ग यांना विनंती करतो की हिंदी फिल्म जशी मोठमोठ्या देशामध्ये इंटरनॅशनलला जाते, तशी मराठी माणूस आपला शिखरावर पोचला पाहिजे, एवढीच इच्छा आहे. तुम्ही जेवढं आत्ता प्रेम करता याच्यापेक्षा भरभरून प्रेम करावं आणि मराठी माणसाला आणि मराठी भाषेला योग्य न्याय द्यावा. इंडस्ट्री आज बुडत चालली आहे मराठी, काय तर तुम्हीच ठरवू शकता की इंडस्ट्री बुडवायची की आपल्या मुलांचं भविष्य घडवायचं, त्यांना त्यांच्या योग्य टॅलेंटला वेळ द्यायचा, त्यांना त्यांचं कर्तृत्व प्रत्येकाच्या हॉबीनुसार त्यांना प्रेझेंट करायचं आणि चांगल्या चांगल्या इंडस्ट्री चंदेरी दुनियेमध्ये झळकवायचं, तरच तुमचं नाव होईल, तुमच्या मुलांचं नाव होईल आणि त्यासोबतच आमचं लेखक वर्गाचं नाव होईल. आणि जर निर्माता जगला तर लेखक जगला, लेखक जगला तर प्रेक्षक जगला. जर निर्माताच मेला तर इथून पुढं मराठी चित्रपट होणं शक्य नाही आणि मनोरंजन होणंही शक्य नाही. जर मनोरंजन बघायचं असेल मोबाईलवरती तर तुम्हाला हे तीन जगले पाहिजेत, निर्माता, लेखक, कलाकार. हे तुम्ही ठरवायचं काय करायचं ते. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर मी जसं बोललो की देवानं एक कुठली जरी वस्तू कमी दिली असेल तर त्या डबल वस्तू देवानं त्यांना देणगी दिलेलीच आहे. तर हे आमचे होते विजय सुतार सर. तर हे उत्तम असे लेखक आहे ते. तर आम्हाला त्यांच्याकडूनच, त्यांच्याकडं बघूनच आम्ही प्रेरणा, आम्ही तर ह्यात नवीन आहे आम्ही आणि आमच्या ही लहानपणापासून आम्ही यासनी बघतो की बाबा ही अति उत्कृष्ट असं म्हणजे जे नवीन कलाकार आहेत त्यांना संधी देतात. आम्हाला बी त्यांनी संधी दिली आणि दिली होती आणि ह्याच्यामागं त्यांचा हात होता आणि इथून पुढं पण राहणार. आणि लवकरच आम्ही दोघं मिळून आपल्या इस्लामपूरसाठी काहीतरी नवीन घेऊन येणार आहे, असं आमचं दोघांचं ध्येय आहे की तुम्ही सर्वांनी जे जे कलाकार आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधा, आमच्याबरोबर आमच्याकडं किंवा विजय सुताराकडं, दोनांच्याकडं तुम्ही संपर्क साधावा. आम्ही तुम्हाला आमचा मोबाईल नंबर खाली देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये. धन्यवाद. इस्लामपूर उरुण इस्लामपूर. नमस्कार.
धन्यवाद.